Atma Malik cricket अकॅडमीच्या मैदानावर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ तर विभागीय क्रिकेट स्पर्धेची सुरुवात अत्यंत जल्लोषात झाली असून या विभागीय स्पर्धेकरता धुळे, नागपूर, यवतमाळ, मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर, अकोला, नांदेड मध्यवर्ती कार्यशाळा नागपूर हे नऊ संघ सहभागी झाले. सकाळी साडेआठ वाजता अहिल्यानगर विभागाचे नियंत्रक जगताप साहेब, धुळे विभागाचे नियंत्रक गीते साहेब यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी अहिल्यानगर कामगार अधिकारी एक शिंगे साहेब, गटणे साहेब, धर्मराज पाटील साहेब, एस टी महामंडळाचे इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. स्पर्धेचे पंच म्हणून प्रशांत शर्मा, आकाश शेलार व राहुल रोकडे यांनी काम पाहिले. स्पर्धेतील पहिला सामना यवतमाळ व धुळे या संघामध्ये झाला असून धुळे संघाने प्रथम फलंदाजी करताना एकशे चोपन्न धावांचं लक्ष समोर ठेवलं. यवतमाळ संघाने एकशे चोपन्न धावांचं लक्ष पूर्ण करत विजय संपादन केला. तसेच स्पर्धेचा दुसरा सामना रत्नागिरी व नागपूर या दोन संघांदरम्यान झाला असून रत्नागिरी संघाने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस धावांचं लक्ष नागपूर संघास दिलं, परंतु नागपूर संघ हा ब्याण्णव धावा करू शकला. रत्नागिरी संघानं हा सामना एकशे छप्पन्न धावांनी जिंकून पुढील फेरीमध्ये प्रवेश मिळवला. तर विजयी संघांचे आत्मा मालिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच या स्पर्धांसाठी संदीप शिंदे, संदीप बोळीज आणि त्यांचे सहकारी कष्ट घेत आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.